राजकारण आणि पैसा या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत आजच्या भाग आर्थिक केंद्रबिंदूमध्ये. राजकारण म्हणजे लोकसेवा, पण या काळात प्रत्यक्षात ते पैसा कमवण्याचं मोठं साधन देखील झालंय. कमाईमध्ये कायदेशीर कमाई, बेकायदेशीर व वादग्रस्त कमाई, अप्रत्यक्ष मार्ग, तसेच याचे परिणाम काय होतात हे आपण जाणून घेऊया. राजकारणी पैसे कसे कमावतात? कायदेशीर कमाईमध्ये सर्वप्रथम आपण कायदेशीर कमाई पाहू. आमदार, खासदार, नगरसेवक यांना सरकारकडून वेतन मिळतं. त्याचबरोबर प्रवास भत्ता, घर भाडे, कर्मचारी सुरक्षा अशा सुविधा देखील मिळतात. काही नेते पुस्तके लिहितात, भाषण करतात आणि त्यातून अधिकृत मानधन घेतात. काहींचे उद्योग, शाळा, कॉलेज, हॉटेल सुद्धा असतात. म्हणजे हा मार्ग पूर्णपणे कायदेशीर आहे. बेकायदेशीर व वादग्रस्त कमाई म्हणजे मुख्य भाग. अनेक नेते सत्ता वापरून पैसा उभा करतात. सरकारी टेंडर, कंत्राटी प्रकल्प देताना कमिशन घेतलं जातं. ट्रान्सफर, परवाने, परवानग्या मिळवताना लोकांकडून पैसे वसूल होतात. निवडणुकासाठी येणारा निधी म्हणजे डोनेशन, पण त्यातून काळा पैसा येतो आणि तो पुढे वैयक्तिक उपयोगासाठी वापरला जातो. काही वेळा शासकीय जमीन स्वस्त घेऊन पुढे महागात विकली जाते. अप्रत्यक्ष मार्ग सुद्धा आहेत. यामध्ये काही राजकारणी थेट पैसे घेत नाहीत, पण आपल्या नातेवाईकांच्या नावावर कंपन्या, ट्रस्ट चालवतात आणि त्यांना सरकारी फायदा मिळवून देतात. सांगायचं झालं तर ताजं उदाहरण नितीन गडकरी यांचं आहे. त्यांच्या मुलांना धंद्यात नफा होण्यासाठी पेट्रोलमध्ये इथेनॉलचा वापर करण्याचा अट्टहास त्यांनी धरला असा त्यांच्यावर आरोप होतोय. तसेच व्यापाऱ्यांना संरक्षण देऊन हिस्सेदारी घेतली जाते, म्हणजे पैसा सरळ हातात येत नाही, पण अप्रत्यक्ष मार्गाने त्यांचा घरचा तिजोरी भरली जाते. या सर्व गोष्टीचे परिणाम काय होतात तर हे सगळं झालं तरी नुकसान मात्र सर्वसामान्य नागरिकांचं होतं. कारण जो पैसा लोकांच्या विकासावर खर्च व्हायला हवा तो काही मोजक्या लोकांच्या खिशात जातो. म्हणूनच भ्रष्टाचार, काळा पैसा, पक्षनिधीचा अपवापर ही मोठी समस्या बनली आहे. राजकारण खरं तर समाजसेवेचं माध्यम, पण जेव्हा पैसा आणि सत्ता यांची भूक वाढते तेव्हा लोकशाहीला धोका निर्माण होतो. म्हणून आपण नागरिकांनी जागरूक राहणं, प्रश्न विचारणं आणि पारदर्शकतेची मागणी करणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलं राजकारणातून पैसे कसे कमावले जातात. पुढच्या भागात अशाच आणखी एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलू. असे विषय तुम्हाला आवडले तर या विषयासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण बघू. अशीच माहिती आपण बघत राहा लोकन्याय न्यूज लाईव्ह. धन्यवाद.